काय सांगाल, जगन पाटील यांनी ज्या शर्यती ठेवलेल्या आहेत, दरवर्षीप्रमाणे शर्यती ठेवतात आणि भव्यदिव्य अशी शर्यती ठेवतात आणि तुम्ही बघू शकता की गर्दी किती आहे, गाड्या लावण्यासाठी जागा नाही. काय बोला?
नाही, खरं तर मगाशी देखील मी उल्लेख केला, आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे सहकारी मित्र सरपंच जगनजी पाटील साहेब हे भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत दरवर्षी इथे आयोजित करत असतात आणि याही वर्षी हा इथे त्यांनी हा बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय. खरं तर बघायला गेलं तरी जत्रेचं स्वरूप इथे आलंय. मला असं वाटतं का माझ्या माहितीप्रमाणे जे काही महाराष्ट्रातून इथून बैलगाडा शर्यत मालक घेऊन येतात आणि मला असं वाटतं की एक दिवस अगोदर इथे येतात. जर माझं काही चुकत नसेल तर मी बोलतो. म्हणजे एवढा जो क्रेज आहे या बैलगाडा शर्यतीचा की आम्ही बघितल्यानंतर एक वेगळा त्याला एक स्वरूप हा निर्माण झालेला आहे. खरं तर अतिशय चांगलं हे आयोजन नियोजन आमचे सरपंच हे करत असतात, त्यांची सगळी टीम करत असते आणि बैलगाडा म्हणजे मालक आहेत त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने ही एक पर्वणीच आहे. कारण एवढा मोठा असा भव्य दिव्य हा कार्यक्रम आणि बक्षिसांची देखील खैरात. मला असं वाटतं आता इथे फोर व्हीलर ही बक्षीस इथे आहे आणि वैयक्तिक जे काय बक्षीस असेल ते तर काय त्यांना मिळत असेल, आम्हाला काय त्याचा फार काय त्यातली आयडिया नाही, परंतु बघितल्यानंतर एक वेगळं एक काय डोळ्याचं पारणं फेडणार आहे, फिटणार आहे, सगळं वैभव आहे आणि अतिशय चांगला हा आयोजन इथे केलेलं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या माध्यमातून फक्त एक सूचना करेल की हे करत असताना, खेळत असताना आपण बैलगाडा मालक असतील आणि प्रेक्षक असतील यांनी आपण स्वतःची काळजी घेणं आणि हा कार्यक्रम यथोचित असा चांगल्या पद्धतीने हा पार पाडावा हीच एक आपल्या या माध्यमातून मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा जगनजी पाटील साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी यांना मी पुन्हा एकदा हा अतिशय भव्य दिव्य हा कार्यक्रम आपण आयोजित केला त्यासाठी पुन्हा एकदा त्यांचं मी कौतुक करतो, शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
तसेच आपल्यासोबत सोरे दादा आहेत. दादा, तुमचा मित्र जो दरवर्षीप्रमाणे ज्या बैलगाडा शर्यती ठेवतोय त्यांच्याबद्दल काय बोलाल?
जज्बात दादा, केशवदादा सोरे देखील पत्रकारांना संबोधित करतायत. Padgha Express झालेली आहे.
आज माजी केंद्रीय मंत्री, केंद्रीय राज्यमंत्री पंचायती राज आदरणीय कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त युवा मोर्चा ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष आणि इताड्याचे विद्यमान सरपंच जगनशेठ पाटील यांनी एक भव्य असा बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. खरोखरच इथे बघितल्यावर असं वाटतं की न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. कारण माझ्या माहितीनुसार मी एवढी पब्लिक कुठेच बघितलेली नाही. म्हणजे अशा प्रकारचा कार्यक्रम फक्त जगनशेठ पाटीलच करू शकतात असा मला खात्री आहे.
खरोखरच एखाद्या माणसाच्या मनात जर जिद्द असेल तर तो काहीही करू शकतो. याचं उदाहरण जगनशेठ पाटील हे कुठल्याही कार्यक्रमात, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सगळ्याच राजकीय कार्यक्रम, धार्मिक, स्वतः ते वारकरी संप्रदायातील हबप आहेत, म्हणजे कुठल्याही कार्यक्रमात ते हिरिरीने भाग घेतात. आणि अशा प्रकारची माणसं ही फार कमी असतात. अशा प्रकारची माणसं समाजात जन्माला येणं हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, कारण त्यांच्यापासून बरंचसं काही आपल्याला स्वतःला शिकायला मिळतं आणि अशा माणसांमुळे समाजाचं नक्कीच कल्याण होतं. आपण समाजसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून ते नेहमी या कुठल्याही कार्यक्रमात अविरतपणे भाग घेत असतात. आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जरी आता ते माजी असले तरी आजी असल्यासारखं सगळेच काम ते करत आहेत, त्याच्यामुळं त्यांना कुठेही कुठला फरक पडलेला नाहीये आणि त्यांच्या हा कार्याचा जणू काही जगनशेठ पाटील यांनी त्यांच्या कार्याचा गौरवच केलेला आहे. म्हणून अशा प्रकारचा भव्य दिव्य असा कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे. खरोखरच मी सगळ्यांना विनंती करतो की हा जो कार्यक्रम आहे खरोखरच बघितलं तर थोडासा रिस्की आहे, त्यामुळे प्रेक्षकांनी विशेषतः आपला जीव सांभाळा. कुठेतरी ज्या आनंदाने उत्साहाने आपण हा कार्यक्रम साजरा करतो त्याला कुठेतरी दुःखाचं गालबोट लागणार नाही याची आपण काळजी घ्या. हा कार्यक्रम असाच अविरतपणे दरवर्षीप्रमाणे चालत राहावा आणि जगनशेठ पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी खरोखरच मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहावं आणि समाजात त्यांचं नाव लौकिक होत राहावं अशा मी त्यांनाही शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
पेटून राहू भार वादळ वाऱ्यात तू, पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.